समर्थ कल्याण करून बघा सुंदर असा मुकवटा पूजा यादव ऑर्डर केलाय आणि ताईंनी दोन मुकवटे घेतलेत बर का आणि ताईंच्या तर बघा पहिला गुरुवार ताईंचा मिस झाला कारण गावी होत्या पण ताई गेल्या तीन वर्षापासून फक्त स्वामी मूर्ती आठ मध्येच पूजेचं साहित्य घेतात कारण एक पॉझिटिव्हिटी एक सकारात्मकता तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळते आम्ही विधिवत पूजा करून सुद्धा देतो तर बघू शकताय पिंक कलर आणि लाल कलर मध्ये कमळ आहे त्या बघू शकताय शकता आपल्याला सुंदर अशा अष्टलक्ष्मी कलश दोन घेतलेत हा जो आहे तो अ, मिडियम साईज आहे आणि दोनच साईज अवेलेबल आहेत सगळ्यात मोठा साईज जसं की कसं आपण घाबर घेऊन पाण्याला जातो प्रकारे बघा मोठा सगळ्यात अष्टलक्ष्मी कलश उपलब्ध आहे खूप सगळं पाणी बसतं तुम्ही ज्यामध्ये पाणी टाकून कलश सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये वेगळं काही बऱ्याच काही काही करतात की शुक्रवारच्या दिवशी हा कलश पाण्याने भरतात आणि उत्तर दिशेला ठेवतात अशी सुद्धा सेवा भरपूर करतात तर दोन साईज मध्ये कलश उपलब्ध आहे त्यासोबत बघू शकताय सुंदर असे बघा ताईने आपल्याकडे साड्या ऑर्डर केल्या तर बघा पिंक कलर आहे साडीचा सुंदर असा त्यासोबत बघू शकताय लेमन कलर घेतलाय ताईंनी ग्रीन कलर घेतलाय आणि ताईनी बघा सुंदर असा हळदीचा गडद हळद कलर घेतलेला आहे अशा दोन दोन ताईनी साड्या घेतल्या त्यात बघू शकताय ताईनी आपल्याकडे सुंदर असे अशा लक्ष्मी आहे त्याचबरोबर ताईनी दोन निरांजन घेतलेले आहेत सुंदर असे प्युअर पितळेचे आणि ताईने श्रीयंत्र घेतलं निरंतर दाखवा ताईनी तसंच बघा सगळ्यात मोठ्या साईडचा मोती शंख घेतलेला आहे आणि गुलाबाचं पवित्र जेल घेतलेला आहे तर अशी ताईंची ऑर्डर आहे मुंबईवरून तुम्ही सुद्धा मार्गशिस्टचा चौथा तर गुरुवार तुम्हाला मिळेल तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा प्रत्यक्षात आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता धन्यवाद